Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीच्या सिरीजमध्ये साबुदाणा जराही न शिजवता अगदी झटपट होणाऱ्या साबुदाणा बटाटा कुरडया कशा करायच्या हे बघतोय. या कुरडया करायला खूप सोप्या आहेत, तळल्यानंतर दुपटीने फुलतात आणि खायलाही मस्त खमंग खुसखुशीत लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला एका बाउलमध्ये आपल्याला 1 कप साबुदाणा काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साबुदाणा आपल्याला असा हाताने चोळून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून साबुदाण्यामध्ये काही कचरा धूळ असेल ती वेगळी होईल. आता धुतलेल्या साबुदाण्यामध्ये आपल्याला साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. यामध्ये पाणी घालताना कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपला साबुदाणा अगदी छान भिजतो आणि शिजल्यासारखाही होतो. तर तुम्ही पाहू शकता साबुदाण्यामध्ये आपण इतकं पाणी घालायचं आहे जेणेकरून आपला साबुदाणा अगदी आतपर्यंत मऊ भिजेल. आता यावरती झाकण ठेवून हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी असा साईडला ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढल्यानंतर हा साबुदाणा मी तुम्हाला बोटाने मॅश करून दाखवते. पहा, अगदी सहज मॅश होते, म्हणजे हा साबुदाणा आपला आतपर्यंत मऊ भिजलेला आहे. अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तुमची कुरडईसुद्धा अगदी परफेक्ट बनेल. आता साबुदाणा आपण थोड्या वेळ साईडला ठेवून देऊयात. आता इथे मी उकडलेले बटाटे घेतलेत आणि या बटाट्याची साल देखील काढून घेतली आहे. बटाटे आपण 1 किलो घेतलेले आहेत. 1 कप साबुदाण्यासाठी आपल्याला 1 किलो बटाट्याचा वापर करायचा, हे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आता हे बटाटे आपण चिरून घ्यायचे आहेत. आता इथे मी पुरणाची चाळणी घेतली आणि यावरतीच आपल्याला अशा प्रकारे बटाट्याच्या फोडी कट करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त मोठ्या मोठ्या फोडी कट करायच्या नाही, अशा प्रकारे बारीकच फोडी कट करायच्या, म्हणजे हा बटाटा आपल्याला या चाळणीवाटी अगदी पटकन बारीक करता येतो. आता बटाट्याच्या फोडी करून झाल्यावरती आपल्याला चमच्याच्या सहाय्याने हे बटाटे अशा प्रकारे चाळणीद्वारे बारीक करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण पुरण वाटून घेतो चाळणीतून, अगदी तशाच पद्धतीने हे बटाटेसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. ही कुरडई करायला खूप सोपी आहे आणि खायला तितकीच खमंग खुसखुशीत लागते. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली आहे. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आता अशाच प्रकारे आपण राहिलेले सर्व बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत. तर बटाटे बारीक करून झाल्यानंतर आपण भिजून घेतलेला साबुदाणासुद्धा आपल्याला याच चाळणीवाटे बारीक करून घ्यायचा आहे. 1 वाटी साबुदाणा आपण भिजून घेतला होता, तो एकदम आपल्याला यामध्ये बारीक करता येणार नाही, म्हणून 2 बॅचमध्ये असा बारीक करून घ्यायचा आहे.
साबुदाणा जर आतपर्यंत छान मऊ भिजला असेल तर तो पटकन मॅश होतो. तुम्ही पाहू शकता हा साबुदाणा आतपर्यंत छान मऊ झालेला आहे, म्हणून हा पटकन आपल्याला मॅश करता येतो. तुमचासुद्धा साबुदाणा याच पद्धतीने भिजला गेला पाहिजे, म्हणजे तुम्हालासुद्धा हा साबुदाणा बारीक करताना खूप जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता बटाटे आणि साबुदाणा मी छान बारीक करून घेतला आहे आणि दोन्ही एकाच ताटामध्ये काढून घेतले, कारण याला आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कुठल्याही वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं, नाहीतर वाळल्यानंतर पदार्थ खारट होण्याची शक्यता असते. आता हे बटाटे आणि साबुदाण्याचं मिश्रण आपल्याला अशा प्रकारे चुरून त्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. या मिश्रणाला तुम्ही जितकं चांगलं मळून घ्याल तितकंच हे मिश्रण छान होतं आणि मग त्यापासून कुरडईची तारसुद्धा अगदी परफेक्ट बनते, मध्येच तुटत नाही. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे या मिश्रणाला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही अर्धा चमचा यामध्ये लाल तिखट घालू शकता. उपवासाला जिरं खात असाल तर अख्खे जिरे न घालता यामध्ये तुम्ही 1 चमचा जिरे पावडर देखील ॲड करू शकता. अख्खे जिरे तुम्ही जर यामध्ये घातले तर कुरडई तुम्हाला व्यवस्थित पाडता येणार नाही, कारण कुरडईच्या प्लेटमध्ये जिरे अडकतात आणि मग कुरडईमध्येच तुटते. त्यासाठी तुम्हाला यामध्ये घालायचीच असेल तर जिऱ्याची पावडर तुम्ही घालू शकता. तुम्ही इथे पाहू शकता पीठ मी छान एकजीव करून घेतले, म्हणजेच मिक्स करून घेतले. आता आपण लगेच हात स्वच्छ करून घ्यायचे आणि हे पीठ सोऱ्यामध्ये भरून घ्यायचे. तर इथे मी सोऱ्या घेतलाय आणि त्याला कुरडईची प्लेट देखील लावून घेतली. पहा, प्लेट मी मीडियम साईजची लावून घेतली, खूप जास्त बारीकही आपल्याला कुरडई बनवायची नाही. अशा मीडियम प्लेटद्वारेच आपल्याला कुरडई बनवून घ्यायची, म्हणजे कुरडई आपली अगदी मस्त बनते. आता यामध्ये आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे. पीठ भरताना चांगलं प्रेस करायचं आहे, म्हणजे कुरडई टाकताना मध्येच तुटत नाही. अशा पद्धतीने हे पीठ भरून घ्या आणि अगदी कडेपर्यंत आपल्याला हे पीठ भरायचं नाही. सोऱ्या बंद करण्यासाठी असा थोडासा रिकामा ठेवायचा, जेणेकरून आपल्याला कुरडई अगदी व्यवस्थित पाडता येईल. आता लगेच आपण कुरडई बनवायला सुरुवात करूयात. कुरडई बनवण्यासाठी इथे मी पॉलिथिन सीट अंथरून घेतली आणि त्याला थोडंसुद्धा तेल लावलेलं नाही. तेल न लावतासुद्धा ही कुरडई वाळल्यानंतर या पॉलिथिन सीटपासून आपोआप सेपरेट होते आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपली कुरडई तयार झालेली आहे. आणि कुरडया पाडताना मला अजिबात त्रास होत नाही, म्हणजे आपलं कुरडईचं मिश्रण आहे ते सुद्धा परफेक्ट झालेलं आहे. या कुरडया बनवताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या बनवू शकता, पण मी कुरडई एकच वेळाची बनवते आणि तुम्ही पाहू शकता खूपच सुरेख आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत. याआधीसुद्धा आपण बऱ्याच उन्हाळी रेसिपीज पाहिल्यात आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आणि मला खात्री आहे यापुढे सुद्धा तुम्ही मला असाच छान प्रतिसाद द्याल. याआधी आपण दोन वेगवेगळ्या कुरडयाच्या रेसिपीज पाहिल्यात, त्या म्हणजे एक रेशनच्या तांदळाची कुरडई आणि दुसरी उपवासाची साबुदाणा कुरडई. त्या दोन्ही कुरडयाची रेसिपी सर्वांना खूपच आवडते आणि मला खात्री आहे ह्यासुद्धा कुरडया तुम्हाला प्रचंड आवडतील. तर अशाच प्रकारे आता मी राहिलेल्या सर्व कुरडया बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता सर्व कुरडया मी बनवून घेतल्यात. खूप सुंदर आपल्या कुरडया तयार झाल्यात. 1 कप साबुदाणा आणि 1 किलो बटाट्यापासून भरपूर कुरडया बनवून तयार होतात. आता या तयार कुरडया आपण 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊयात. आता मी तुम्हाला 3 दिवसानंतरच भेटते.
3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता कुरडया आपल्या अगदी छान कुरकुरीत वाळलेल्या आहेत. मस्त आपल्या कुरडया तयार झाल्यात. 1 किलो बटाटे आणि 1 कप साबुदाण्यापासून भरपूर कुरडया तयार झाल्यात. आता या तयार कुरडया मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की फ्लेम आपल्याला कमी करायचे आणि अशा प्रकारे कुरडई तळून घ्यायची. कुरडई तळली की पटकन तेलाच्या बाहेर काढायचे. खूप जास्त वेळ तेलात कुरडई राहिली तर ती थोडीशी लाल होण्याची शक्यता असते. बटाट्याचे पापड असोत किंवा कुरडई तळली की पटकन बाहेर काढायची, म्हणजे तिला लालसरपणा येत नाही. आणि पाहू शकता खूप मस्त आपली कुरडई तयार झाली आहे. या कुरड्या करायलासुद्धा खूप सोप्या आहेत आणि खायला मस्त हलक्या फुलक्या खमंग खुसखुशीत लागतात. तर तुम्हीसुद्धा ही सोपी आणि झटपट होणारी बटाट्याची कुरडई ट्राय करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आणखी उन्हाळी रेसिपीमध्ये तुम्हाला कुठली रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्या आवडीची रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.